महाबळेश्वर तालुक्यातील पाचगणी पोलीस ठाण्यास I S O मानांकन मिळाले आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ यांनी प्रमाणपत्र स्वीकारले आहे. महाबळेश्वर तालुक्यातील पाचगणी पोलीस ठाण्यास I S O मानांकनाने गौरवण्यात आले आहे. यासाठी लागणाऱ्या सर्व अटींची पूर्तता करण्यात पाचगणी पोलीस ठाणे यशस्वी ठरले. पोलीस अधीक्षक संदीप पाटील यांच्या हस्ते सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ यांनी प्रमाणपत्र स्वीकारले. I S O मानांकनासाठी गेल्या काही महिन्यापासून तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक बाळासाहेब भरणे, नारायण पवार यांनी विशेष प्रयत्न सुरू केले होते. पोलीस ठाण्याच्या इमारतींची देखभाल, रंगरंगोटी, स्वच्छता, पोलीस ठाण्याचे संगणकीकरण, शहरात मोर्चाच्या गर्दीच्या ठिकाणी सी सी टी व्ही यंत्रणेचा वापर, जुनी कागदपत्रे रेकॉर्ड जतन करण्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना राबवल्या आहेत. पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ यांनी पाचगणी पोलीस ठाण्यातील सूत्रे हाती घेतल्यानंतर कर्मचाऱ्यांचे अभिनंदन केले.